एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्वजण? मस्त आहेत ना? आवाजामध्ये जरा तब्येत बिघडले आणि सुरू पण लेट केलाय. सगळे जेवायलाच बसले आणि अर्धे नॉनव्हेजची गँग आहे, अर्धे व्हेजची गँग आहे. फायनली अर्ध्यांचा श्रावण सुटलाय. पहिले तर आपण मामालाच भेटू, कारण का तोच खूप एक्सायटेड होता. मामा, काय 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 जेवायला मग स्पेशल?
मटन आहे, चिकन आहे. मला मच्छी खायची होती, मच्छी मिळाली नाही.
तरी पण कसं वाटतंय?
बरं वाटते आज, मस्त वाटते जेवण.
हा ना, पोरांना कसं वाटतंय? चेहऱ्यावर बघा, खुश आहेत एकदम, ग्लो आलाय. प्रिन्स, कसं वाटतंय? काय रुद्र, कसं आहे जेवण ते? आणि व्हेज गँग आहेत, व्हेज यांचं नाही अजून. तुमचा श्रावण नाही सुटला ना अजून? हा, काय आहे व्हेज मध्ये स्पेशल?
भाजी, भाजी.
हा.
भाजी, भात.
जेवायला खाल्लास? खा मग. मस्त. अजून गँग.
जाऊया मग लागते ना.
इथे भाकरी करते. जेवायला बसलं, या जेवायला. गँग बघा, आम्ही संकष्टी झाल्यावर खाऊ. चला या जेवायला. लाईव्ह भांडण गाईज, बघा सगळ्यांनी लाईव्ह भांडण. फायनली यांची रिक्षा बुक झाली, नुसता गोंधळ गडबड चालू आहे. कपड्यांचा पसर बाजू. पुष्पा मावशी तर गेल्या आणि आम्ही आता असेच बसलोय सगळे. मोनिका मावशी तिची बॅग भरत गेली आणि माऊ आणि पिऊ जेवायला बसले. जेवायला बस. माऊ, भातू कसा आहे? भातू कसा आहे? आवडला तुला? तुमचं काय चालू आहे? आलाय आणि जेवायला बसलाय. कसं वाटतंय मग? असाच आहे. आम्ही विचारते उत्तर नाही देत. आणि अजून लालबागच्या राजाचं विसर्जन झालं नाही तर तेच लावलंय.
काय बनवते?
गणपतीसाठी मखर बनवते.
गणपती. डॉक्टर आले का? डॉक्टर आले. आणि ह्यांना खूप मज्जा येते. मला त्यांना असं वाटतं इंजेक्शन. मगाचपासून फोटो काढायला बोलत होतं, कोण आलं नाही. सेल्फिश काय
पैसे आणला तुला जायला?
हो आहेत. बाय आई, मामा बाय.
बाय.
चला रुद्र. ए काय फुलांचा वर्षाव करतोय. अभ्यास कर. आठवण येईल का नाही माझी? आठवण येईल का नाही माझी? नाही येणार. अभ्यास कर, शाळेत जा. काय राग रुसवे असतील विसरून जा. हा ना, मला पण सगळी आठवण येईल. आता फक्त व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ. रिक्षामध्ये आहोत आणि निघालोय घरी जायला. प्रांजल तर झोपलाय आणि सगळ्यांचे चेहरे बघा, आलो तेव्हा कसे होते आणि आता जाताना होते. आणि ज्योती मावशीची मंजिल लवकरच येणार आहे आता. ज्योती मावशी कसं वाटलं मग? आवाज पण येत नाही ज्योती मावशीचा, तिला खूप दुःख होतंय. मीच बोलते. चला, माऊ पण झोपून गेले, तिला काय नाही, तिला एवढं काय नाही. चालली आहे. बाय मावशी, बाय बाय. आरोही आणि प्रिन्स सोडायला गेले तिला. मावशीला सोडले आणि निघालो आता स्टेशनला आम्ही होतो. मोनिका मावशीला पण विचारू तिला कसं वाटतंय. मावशी कसं वाटतंय?
काय ना चांगलं.
प्रिन्स, प्रिन्सला तर खूपच दुःख. प्रिन्स कसं वाटतंय? आठवण येईल घरी जाऊन?
पान करा नाही बोल.
आरोही कसं वाटतंय?
बोल ना. दुःख वाटतंय का?
दुःखी ना? So sad. पिऊ आठवण येईल घरी जाऊन? शाळेत जाशील ना? प्रांजल तुझी झोप गेली का? बाय. ट्रेन मध्ये आणि बघा ही रडते.
जाताना कसे, येताना कसे चेहरे आमचे पूर्ण सुकले. आणि आणायला मावशी चालले आता. मावशी मस्त. प्रांजल, तुला कसं वाटलं? मामा, तुम्हाला? चालेल, चला बाय. मी बिल्डिंगमध्ये पोचले, आता चालते. आवाजाची पूर्ण वाट लागली, आवाजाची पूर्ण वाट लागली. गणपतीचे दिवस होते, आठवण तर येईल त्या दिवसांची. खूप मज्जा मस्ती, पूर्ण फॅमिली आमची एकत्र आलेली फर्स्ट टाइम, म्हणून खूप छान वाटलं. आठवण देणं तर काही करू नाही शकत. माझी तब्येत पण बिघडली, एवढी नाचले विसर्जनला. आता नेक्स्ट टाईम अजून परत वाट बघावी लागेल. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. बाय.